घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सयाजीरावांनी जानकीला चॅलेंज दिलंय. ही गोष्ट ज्या वेळेला सौमित्राला समजते, सौमित्र इकडे आता सुमित्रा आणि नाना या दोघांना बोलवतो. त्या दोघांना बोलवून आता सौमित्र सांगतो, आई, माझ्या नावावर नानांनी जमीन केलेली आहे. खरं सांगायचं तर तुला आधीपासून माहिती आहे, मी कधीही जमिनीमध्ये हात घालत नाही. जमिनीला मी कधीही कधीही त्या जमिनीत उतरलो नाही, शेतीत मातीला हात लावला नाही. मला या सगळ्याचा खूप तिटकारा आहे. मला माहिती आहे, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून हे जरी चुकीचं असलं तरी लहानपणापासून माझी तशी जडणघडण झाली. मी कधीही शेतीत गेलो नाही आहे. यावरती सुमित्रा म्हणते, हो ना, मला सुद्धा समजत नाही की यांनी हा असा कसं काय हे केलं, तुला जमीन कशी काय दिली? यावरती मग मात्र आता इकडे सौमित्र म्हणतो, काहीही असू दे, मला बाकी कशामध्ये इंटरेस्ट पण नाही आहे, पण मला वाटतंय की आजच्या घडीला मी ही जमीन जानकी वहिनीच्या नावावरती करतोय. सुमित्रा म्हणते, पण का, असं का तुझ्या मनात आलं? यावरती सौमित्र म्हणतो, हे बघ आई, मला त्या जमिनीचा काडी मात्र इंटरेस्ट नाही आणि मला माहिती आहे जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा त्या जमिनीचं सोनं करतील. जी जमीन पडीक पडले, सारंग ते पाहायचा, पण आत्ता सारंगला कंपनी त्यांनी घेतला ना डोक्यावरती, कंपनीची सगळी सूत्र घेतोय, कंपनीचे लाखाचे 12,000 नाही ना केलात म्हणजे मिळवलं त्यांनी. असं म्हणत इकडे आता तो सांगतो, ही जमीन आहे ना, ही जर का लाखाची असेल तर जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा त्याचे 12 लाख करतील. यावरती सुमित्रा म्हणते, लाखाची नाही रे, करोडोची जमीन आहे. आजच्या बाजारभावाने पाहायला गेलं तर ही जमीन करोडोची आहे. सौमित्र म्हणतो, असू दे ना, मग 1 करोडचे 12 करोडचे 12 करोड असतील तर 24 करोड जानकी वहिनी करेल. त्यामुळे मला खात्री आहे की ही जमीन मी ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांच्या हाती सुपूर्त केल्यावरती मला कधीही निराशा येणार नाही आणि ही जमीन योग्य हाती आहे याची मला खात्री होईल. भले ते घ्यायला नकार देतील, मला माहिती आहे, पण तरीसुद्धा मी काहीतरी करार करेन त्यांच्यासोबत आणि ही जमीन मी तिच्या नावावरती करतोय. यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, पण यांनी तर ही जमीन तुला दिले ना. यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, मला कदापि वाटत नाही की नाना जी गोष्ट मला आवडत नाही ती गोष्ट ते मला देतील. नाना तुम्ही काहीतरी बोला. असं म्हटल्यावरती नानांना तो म्हणतो की मी ही जमीन जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाच्या नावावरती करतोय, चालतेल का तुम्हाला? असं म्हटल्यावरती नाना आता हात दाखवून म्हणतात, हो चालणार आहे, हा जे बोलतोय ते बरोबर आहे, बरोबर आहे असं नाना बोलतात. मग सुमित्राला काही बोलायलाच नसतं. त्यावरती सौमित्र म्हणतो, आई आता या सगळ्यामध्ये मी ही जमीन जानकी वहिनीच्या नावावरती करतोय आणि याच्यामध्ये नानांनी सुद्धा आता मला असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्राला बोलायला काही चान्स नसतो. ठीक आहे, तुमचं जे काही म्हणणं असेल ते. यावरती मग सौमित्र सांगायला लागतो, मी ही जमीन जानकी वहिनीच्या नावावरती करून तिला ही शेती करायला देतोय, कारण कारण इकडे अजून एक आहे. सयाजीरावांनी जानकी वहिनीला या सगळ्यामध्ये ओपन चॅलेंज दिलंय. तिला सांगितलंय की जर का तुला शेती नांगरायची नसेल तर ह्या गावातून तुमचा पत्ता कायमचा कट होईल आणि या सगळ्यामध्ये पुन्हा कधी या बाजार समितीवरती तुम्ही पाऊल ठेवायचं नाही. बाजार समितीचे ऋषिकेश दादा अध्यक्ष आहे ना, सयाजीरावांना हे नको आहे. आता तरी डोळे उघड आई. सयाजीराव आणि ऐश्वर्या हे दोघं जण एकत्र आहेत आणि काय कारस्थानं करू शकतात. ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीला इतका त्रास देत आहेत म्हणून मी हा निर्णय घेतलाय, असं म्हणत सौमित्र आता इकडे वकिलांना बोलवून घेत. वकिलांना बोलवल्यावरती तो आता सगळ्या गोष्टी समजावून सांगतो. शहाणे वकिलांना तो सांगतो की या मृत्यूपत्रामध्ये जर का ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांच्या नावावरती काही नाही आहे आणि मला सगळी जमीन दिले तर मी माझी जमीन सगळी ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांच्या नावावरती देऊ इच्छितो. त्यावरती वकील म्हणतात, हे बघा, म्हणजे तुम्ही हे जे काही बोलताय ना तर याच्यासाठी प्रॉपर्टीचे पेपर हवेत. मग ऋषिकेश आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, पण प्रॉपर्टीचे पेपर हे पण तुमच्याकडे असले पाहिजेत ना. यावरती आता शहाणे थोडेसे गडबडतात. यावरती ऋषिकेश म्हणतो, तिकडे आता सौमित्र म्हणतो, मला तितका कायदा नक्कीच माहिती आहे. जर का मृत्यूपत्रामध्ये हे माझ्या नावावरती आहे तर मी नक्कीच माझं हे करू शकतो आणि सगळं जानकी वहिनीच्या नावावरती करू शकतो. त्यासाठी प्रॉपर्टीचे पेपरसुद्धा असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. तुम्ही जर का मृत्यूपत्र केलेलं आहे तर प्रॉपर्टीचे पेपर पण तुमच्याकडे पाहिजेत. मी तुम्हाला एक दिवसाची मुदत करतो, लवकरात लवकर हे सगळं जानकी वहिनीच्या नावावरती करून प्रॉपर्टीचे पेपर माझ्या हवाली करा. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषी इकडे आता सौमित्र वकील असल्यामुळे शहाणे थोडेसे गडबडतात. बाकी सगळ्यांच्या डोळ्यामध्ये काहीही धूळ फेकू शकतात, पण सौमित्राच्या डोळ्यात धूळ फेकणं हे शहाणेंना शक्य होत नाही आणि शहाणेंना ते पेपर करायला लागतात. पण शहाणे विचार करतात, काहीही झालं तरीसुद्धा आधी मला सयाजीरावांपर्यंत ही बातमी पोहोचवायला. तोपर्यंत सयाजीरावांनी ऐश्वर्याला फोन केलेला असतो. शहाणे आमच्याकडे आलेले आहेत. शहाणेंनी मला सांगितलंय की हा सौमित्र जरा जास्तच नाटकं करायला लागलाय. या सौमित्राने त्याची जमीन पूर्णपणे जानकीला द्यायचं ठरवलंय. यावरती आता इकडे सयाजीराव सांगायला लागतात, अगं तू करोडोची जमीन त्या इकडे सौमित्राच्या नावावरती करूनच चूक केलीस. तुला माहिती आहे का आजच्या बाजारभावाला या जमिनीची किंमत करोडोमध्ये आहे. यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगते, मी फक्त त्याला अद्दल घडवण्यासाठी हे सगळं केलं होतं. यावरती आता इकडे सयाजीराव म्हणतात, पण त्याला अद्दल घडायच्या ऐवजी अद्दल तुलाच घडली ना.
तुलाच ही अद्दल घडलेली आहे. या सगळ्यामध्ये त्यांनी त्यांनी आता आपला पूर्णपणे सगळा वाटा जानकीला द्यायचं ठरवलंय. ती करोडपती होईल आणि उद्या तुझ्या डोक्यावरती नाचली तर या गावात त्यांचंच वर्चस्व झालं तर? ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मला हे काही होऊ द्यायला नको आहे. यावरती सयाजीराव म्हणतात, तू करणार काय आहेस? यावरती ऐश्वर्या सांगते, मी ना सुमित्रा आईला सांगते, तिला सांगते ती थेरडी कुठच्या कामाची येणार. असं म्हणत इकडे आता ऐश्वर्या सुमित्राचे कान भराले. तोपर्यंत इकडे आता सयाजीरावांनी चॅलेंज दिल्यावरती ते जानकीला म्हणतात, काय तुझ्याकडे जमीन कुठे आहे? तू कोणत्या बाबतीत काहीच करू शकत नाहीयेस, कारण कारण तुझ्याकडे कोणतीही जमीनच नाहीये. तू या सगळ्यामध्ये आता मात्र एक कठपुतळी आहेस, ज्याच्याकडे जमीन नाही, हातपाय नसलेली बाहुली आहेस बाहुली. कारण तू ना नांगरू शकत आणि नांगरायची म्हटलीस तरी तुझ्याकडे शेत नाहीये. असं म्हटल्यावरती तिकडे आता सौमित्र येतो आणि शेत आहे, मी आत्ताच पेपर बनवून आणलेत, सगळे पेपर जानकी वहिनीच्या नावावरती आहेत. रणदिव्यांची गावामधली करोडोची प्रॉपर्टी ही जानकीच्या नावावरती आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी सयाजीरावांकडे पाहते. त्यावेळेला ती सौमित्राला काहीच बोलत नाही, कारण गावासमोर इभ्रतीचा प्रश्न असतो. त्यामुळे जानकी म्हणते, सयाजीराव, तुमच्यापेक्षा जास्त जमिनीची आज मी मालकीण आहे, त्यामुळे माझ्याकडे तोंड वरती करून बघू नका. माझ्या जमिनीत मी सोनं पिकवीन आणि त्याच वेळेला तेच सोनं नेऊन बाजारात हिऱ्याच्या भावात विकेन आणि तरच नाव सांगेन जानकी. असं म्हणत जानकी सयाजीरावांना सडेतोड उत्तर देते. सगळेजण टाळ्या वाजवतात. मग जानकी घरी येते. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्याला अजून एक कारण मिळालेलं असतं, कारण ऑफिसमध्ये आलेल्या इकडे आता ऋषिकेशने चांगलंच थोबाड सारंगचं फोडलेलं असतं आणि त्याला सांगितलेलं असतं, काहीही झालं तरीसुद्धा आणि पुन्हा जर माझ्या घराच्या दृष्टीने घराकडे दृष्टी जरी वळवलीस ना तरी तुझं थोबाड साप फोडून टाकीन. या गावात राहायची तुझी पार पंचायत करून टाकीन ना सारंग मी. माझ्या मुलीच्या आणि बायकोच्या वाटेला जायचं नाही. त्या सयाजीरावांनी त्या दिवशी मला किडनॅप केलं. मला किडनॅप केल्यावरती त्यानंतर त्यांनी इकडे जानकीसोबत वाद घेतलाय. त्या दिवशी बाजारभाव समितीच्या इकडे माझ्यावरती हल्ला केला. हे तुझ्या सासऱ्यांचे प्रताप, त्याला त्याची मी शिक्षा तर दिले, पण तू तू माझ्या वाटेला गेलास तर नरडीचा घोट घ्यायला कमी करणार नाही. असं म्हणत ऋषिकेशने सारंगला सणसणीत थोबाडीत देत आता मात्र ऐश्वर्याला पण तंबी दिलेली असते. मग ऐश्वर्या घरी येते आणि आता ती सुमित्राला सांगायला लागते, आई काय करताय तुम्ही? तुम्ही या सगळ्यामध्ये सौमित्र भाऊजींची जमीन जानकी वहिनीच्या नावावरती करायला निघालात. तुम्हाला माहिती आहे का ऋषिकेश दादांनी तिकडे येऊन काय केले ते? सुमित्रा म्हणते, काय यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, बघा सारंगचं तोंड बघा, सारंगच्या तोंडावरती लाल बोटं उमटलेत, त्यांनी सारंगला येऊन बेदम मार केली. सुमित्रा म्हणते, पण असं घडलं तरी काय? त्यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, कारण त्यांनी ओवीला मी हक्कलपट्टी केली ना, तो राग सारंगवरती काढला. सुमित्रा म्हणते, काय चुकीचं आहे? कुणाला आवडेल आपल्या मुलीसोबत हे असं चुकीचं वागलेलं?
यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, मग तुम्हाला नाही का वाटत की तुमच्या मुलासोबत ते चुकीचं वागलेत? यावरती सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या, तू शब्दांचे खेळ खेळू नकोस आणि ती प्रॉपर्टी सौमित्रची आहे. सौमित्र बघेल त्या प्रॉपर्टीचं काय करायचं, काय ठेवायचं, तुला या सगळ्यामध्ये पडण्याची काही गरज नाही आहे, असं म्हणत सुमित्राने ऐश्वर्याची चांगलीच खरडपट्टी काढलेली असते. तोपर्यंत सौमित्र म्हणतो, दादा का चिडला होता हे नाही सांगितलंस. दादाला किडनॅप केलं होतं ते पण तुला सांगायला पाहिजे. दादाला या सगळ्यामध्ये मारण्यासाठी माणसं पाठवलेली ते पण सांगायला पाहिजे. जानकी वहिनीला शेत नांगरण्याचं काम दिलंय ते पण सांगायला पाहिजे. आणि या सगळ्यामध्ये आता हे सगळं सांगितल्याशिवाय अर्धवट गोष्ट कशी काय सांगतेस तू ऐश्वर्या? ऐश्वर्या म्हणते, आई, तुम्ही निर्णय घ्या. यावरती सुमित्रा सांगते, खबरदार, माझा निर्णय याच्यात काहीच महत्त्व ठरत नाही. नानांनी मृत्यूपत्र केलेलं मला पटलं न पटलं काहीही असलं तरी मला जसा बोलण्याचा अधिकार नाही, तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. त्याचप्रमाणे या सगळ्यामध्ये सौमित्रने जो निर्णय घेतलाय तो त्याचा वैयक्तिक असेल. ऋषिकेशने जे केलं ते मोठ्या भावाच्या अधिकाराने केलंय. माझा राग फक्त जानकीवरती आहे. ऋषिकेशचं त्यांच्या भावावरती तितकंच प्रेम होतं, आहे आणि राहणार. त्याचा तितकाच अधिकार होता, आहे आणि राहणार. नानांनी केलेल्या मृत्यूपत्राची शहानिशा नाना जेव्हा शुद्धीवरती येईल तेव्हा होतील. पण जर सौमित्रने ते आता जागा तिच्या नावावरती केले तर मी या सगळ्यामध्ये काहीही करू शकत नाही. खबरदार ऐश्वर्या, या सगळ्यात पडू नको, असं म्हटल्यावरती मग मात्र सौमित्र म्हणतो, बरं झालं आई तू असा स्टँड घेतला असते, कारण या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला मात्र आता मला धडा शिकवायचाच आहे. तुला माहिती आहे का ऐश्वर्या काय काय करते? आपल्या नजरेसमोर ती जर का इतक्या गोष्टी करते, नजरेआड किती गोष्टी करत असेल. आणि त्यावरती मग सौमित्र म्हणतो, सॉरी अवंतिका, म्हणजे मी तुझ्याशी न बोलता डायरेक्टपणे सगळी करोडोची प्रॉपर्टी जानकी वहिनीच्या नावावरती करायला निघालोय करा, पण तू यावरती अवंतिका म्हणते, अजिबात काळजी करू नको सौमी, तुझ्या निर्णयामध्ये मी तुझ्या सोबत आहे. या प्रॉपर्टीचा हव्यास मला कधीच नव्हता. मला तर खरं तर आपण जानकी वहिनीमुळे या घरात आहोत, या घराशी जोडले गेलेलो आहोत. जानकी वहिनीने आपल्याला या सगळ्यामध्ये आता घरात आणलेलं आहे, हेच माझ्यासाठी खूप मोठं आहे सौमी. मला पैसा नको आहे, पैसा काय आपण खूप कमवू रे. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, कसं ना, म्हणजे माझी जानकी इतक्या थोर विचारांनी ह्या घरात राहिली, त्यानंतर हे असं घडलं. ही ऐश्वर्या आधी गोड गोड वागली आणि त्यानंतर हे केली, आणि ही अवंतिका सडेतोड आहे, जे मनात वाईट चांगलं येतं ते सगळं बोलते. खरंच खरंच मी ना माणसं ओळखायला चुकले, या ऐश्वर्यावरती विश्वास ठेवून मी चुकले. यावरती सौमित्र म्हणतो, आई तू न जानकी वहिनीची शहानिशाही नंतर कर, जी काही शहानिशा करायची ती कर, पण तिला घरात आण. तिला घरात आणलंस तरच ऐश्वर्याला लगाम लागून राहील. आणि या सगळ्यामध्ये तुला अजूनही वाटतं की ती नानांना त्रास देईल? जर तू नानांना त्यापासून धोका असता तर नानांनी तुला सकाळी बोलले असते का? मी ज्या वेळेला बोललो तेव्हा की तिला इकडे घेऊन ये जानकीला, तेव्हा हो म्हटले ना ते? बोल, बघितलंस ना तू ते काय म्हटले ते? मग तू या गोष्टीचा विचार कर. मी जानकी वहिनीला भेटायला चाललोय, तिने मला भेटायला बोलवलंय, असं म्हणत सौमित्रनी जानकीच्या घरी येतो. जानकी म्हणते, भाऊजी हे बघा, तुम्ही जमीन नांगराला दिली ते ठीक आहे, माझ्या नावावर ती सगळी जमीन करायची काही गरज नाही आहे. नानांनी ती तुमच्या नावावर केली ना? सौमित्र म्हणतो, वहिनी तुला खरंच अजूनही वाटतं की जमीन नानांनी माझ्या नावावरती केलेली आहे? नाही ग, हे सगळं काहीतरी चुकीचं आहे. आणि हे बघ, मला खात्री आहे ती जमीन अशीच पडून राहण्यापेक्षा तू त्या जमिनीमध्ये सोनं उगवशील. मला माहिती आहे ना तू ती जमीन हे करशील. यामध्ये जानकी म्हणते, हे बघा भाऊजी, मी त्या जमिनीत काम करीन ही गोष्ट मात्र खरी आहे, पण मी तिथे पिकवीन सुद्धा शेत जमीन, पण ती जमीन तुमच्या नावावरती राहू दे. सौमित्र म्हणतो, मला फरक पडत नाही ती जमीन तुझ्या नावावरती असली काय, माझ्या नावावरती असली काय, मला माहिती आहे योग्य वेळी योग्य ते सगळं होणार आहे. पण सध्या जर का गावात तुला मान स्थान आणि सगळं हवं असेल तर तुला या जमिनीचं मालकीण व्हावंच लागेल. तुझी गावामध्ये फुटकळ जमीन नाही म्हणून तुझा गावासमोर अपमान झाला, म्हणून तुला अख्ख्या गावासमोर त्यांनी निंदा मालस्ती केली. त्याच्या दुप्पट जमीन तुझ्याकडे आहे आणि ती जमीन तू स्वतः कसशील, सोनं पिकवशील आणि या गावावरती एक दिवस राज्य करशील याची मला खात्री आहे. आणि त्यावेळेला नक्कीच मी तुझ्याकडून काहीतरी मोबदला मागेन, हा माझा शब्द आहे. जानकी म्हणते, भाऊजी ठीक आहे, तुम्ही जर म्हणताय तर मी ती जमीन तुमची समजून कसेन, मी या जमिनीमध्ये सोनं पिकवेन. काहीही झालं तरी मी आता मागे हटणार नाही. शेतकऱ्याची बायको म्हणून मी शेतात राबणार आणि तिथे सोनं करणार. जानकीने निर्णय घेतलेला असतो. तोपर्यंत इकडे आता सुमित्राला हे समजतं आणि सुमित्राला कुठेतरी इकडे आता सौमित्राचं म्हणणं पटतं सुद्धा. तोपर्यंत ऐश्वर्याला सयाजीरावांचा कॉल येतो. अगं तुला माहिती आहे का, ती जमीन सगळी जानकीच्या नावावरती झाली. जानकीला या सगळ्यामध्ये आता त्या लोकांनी पूर्णपणे सपोर्ट केलाय आणि जानकीला या सगळ्यामध्ये सपोर्ट करून तिला करोडोची मालकीण केले. ऐश्वर्या म्हणते, त्या जानकीला आता मात्र आपल्याला धडा शिकवायलाच पाहिजे, तिचा ना आपल्याला जीवच घ्यायला पाहिजे, तेव्हाच हे सगळं शांत होईल. नेमकी सुमित्रा मागे येऊन उभी असते आणि काय आहे हे सगळं? म्हणजे सौमित्र म्हणत होता ते खरंच आहे, जानकीच्या जीवाला धोका आहे, जानकीला या घरात मला आणलंच पाहिजे, असं म्हणत सुमित्रा तिचा निर्णय सौमित्राला सांगते. पण पण इकडे खूप मोठी घटना अशी घडते की सुमित्रा सौमित्राला आपला निर्णय सांगितल्यावरती सुद्धा ऋषिकेश त्या घरात जायला तयार होत नाही. जानकी आणि ओवी आता मात्र त्या घरात जाण्यासाठी निघणार असतात. ऋषिकेश त्या घरात जाणार नाही, यामागे सुद्धा खूप मोठं कारण.
मग ऐश्वर्याच्या नाकावरती टिचून सौमित्रने करोडोची मालकीण बनवत जानकीला या घरातील, या गावातील सगळ्यात श्रीमंत शेतकरीण बनवलेलं आहे आणि जानकीच्या जीवाला धोका आहे, ओवीच्या जीवाला धोका आहे. हे सगळं जाणून सुमित्राने या दोघींना घरात आणलंय, पण ऋषिकेश मात्र आलेला नाही आहे. आता या दोघी तर घरात आल्यात, पण ऋषिकेशला घरात कसं आणणार? आणि जानकी आणि ओवीने ऋषिकेशला तिकडे सोडून रणदिव्यांच्या घरात राहावं का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.